श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. येत्या नऊ ऑगस्टला म्हणजे शनिवारी आलेली आहे श्रावण पौर्णिमा. दरवर्षी श्रावण पौर्णिमेला रक्षाबंधन हा सण साजरा केला जातो. रक्षाबंधन हे भाऊ बहिणीच्या प्रेमाचे आणि त्याचबरोबर विश्वासाचे प्रतीक असलेला सण आहे, ज्यामध्ये बहीण भावाला राखी बांधते आणि भाऊ तिच्या रक्षण करण्याचे वचन देतो. रक्षाबंधन ह्या सणाचे धार्मिक महत्त्व हे खूप जास्त आहे. जसे की द्रौपदीने कृष्णाला राखी बांधली होती आणि त्यामुळेच तिचे रक्षण करण्यासाठी प्रतिज्ञा कृष्णाने केली होती. या बंधनामुळे नात्यात पवित्रता आणि मांगल्य निर्माण होते आणि म्हणूनच रक्षाबंधन हा सण दरवर्षी श्रावण महिन्याच्या पौर्णिमेला साजरा केला जातो. या श्रावण पौर्णिमेचा प्रारंभ हा शुक्रवारी म्हणजेच आठ ऑगस्टला दुपारी दोन वाजून बारा मिनिटांनी होणार आहे आणि समाप्ती ही नऊ ऑगस्टला म्हणजेच शनिवारी दुपारी एक वाजून चोवीस मिनिटांनी होणार आहे. उदया तिथीनुसार ही श्रावण पौर्णिमा शनिवारी साजरी केली जाणार आहे आणि त्यामुळेच रक्षाबंधनसुद्धा आपल्याला याच दिवशी साजरे करायचे आहे. पौर्णिमा ही तिथी भगवान श्री हरी विष्णू आणि माता लक्ष्मींना समर्पित आहे. या दिवशी माता लक्ष्मी स्वतः पृथ्वीवरती जागृत अवस्थेमध्ये येत असतात. तिची सेवा, उपासना, उपाय करणाऱ्यांना ती धनधान्य समृद्धी प्रदान करत असते. तसेच श्रावण पौर्णिमा ही नारळी पौर्णिमा म्हणून ओळखली जाते आणि नारळी पौर्णिमा जी आहे तर ती वरुण देवतेला समर्पित आहे. या दिवशी जे लोक मासेमारी करतात तर ते समुद्राची पूजा करून समुद्राला नारळ अर्पण करत असतात आणि म्हणूनच या श्रावण महिन्यात येणाऱ्या पौर्णिमेला अनन्यसाधारण महत्त्व प्राप्त झालेलं असतं. या श्रावण पौर्णिमेच्या दिवशी विविध तीर्थक्षेत्रावर स्नान करायला विशेष महत्त्व दिलं जातं, परंतु सर्वांनाच या दिवशी पवित्र तीर्थक्षेत्री जाऊन स्नान करणं शक्य होत नाही आणि म्हणून आपल्याला घरच्या घरीच आंघोळीच्या पाण्यामध्ये ही एक वस्तू टाकायची आहे. ही वस्तू आंघोळीच्या पाण्यात टाकल्याने पवित्र तीर्थक्षेत्री स्नान केल्याचे पुण्य मिळेल. जीवनातील सर्व शत्रू नष्ट होऊन जातील. फक्त एक दिवसात इच्छापूर्ती होईल. सर्व अडचणी, संकटे, करणे बाधा, दारिद्र्य नष्ट होऊन कुटुंबावर कधीच वाईट संकट येणार नाही. तर अशी कोणती वस्तू आहे जी आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायची आहे, कोणत्या वेळेत हे स्नान करायचं आहे, याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. त्याचबरोबर कमेंटमध्ये ओम नमः शिवाय लिहिला अजिबात विसरू नका.
जेणेकरून भोलेनाथांची तुमच्या कुटुंबावरती, मुलांवरती अगदी भरभरून कृपा होईल. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो हा उपाय सांगणार आहे तर हा उपाय आपल्याला शनिवारी करायचा आहे. म्हणजेच या दिवशी रक्षाबंधन आहे तर या दिवशी आपल्याला हा उपाय करायचा आहे. घरात अगदी लहानातील लहान मुलांपासून ते मोठ्यातील मोठ्या व्यक्तींपर्यंत सर्वांनी ही एक वस्तू जी आहे तर ती आंघोळीच्या पाण्यामध्ये आवर्जून टाकायची आहे. कारण पहा, काही दिवसाचे महत्त्व हे खूप जास्त असतं. आपल्याला पूर्ण प्रगतीवर या गोष्टी खूप परिणाम करत असतात. आणि श्रावण पौर्णिमा ही तिथी म्हटलं की स्नानाला आणि दानाला विशेष महत्त्व हे दिलं जातं. म्हणूनच आपल्याला या श्रावण पौर्णिमेला हा एक उपाय जो आहे तर तो प्रत्येकाने आवर्जून करायचा आहे. श्रावण पौर्णिमेच्या दिवशी स्नान आणि दान केल्याने लोकांच्या जीवनातील समस्या दूर होतात आणि जीवनात हे आनंदी होते. त्याचबरोबर धार्मिक मान्यतेनुसार या पौर्णिमेच्या दिवशी काही वस्तू टाकून स्नान केल्याने पितरांचा आशीर्वाद हा आपल्याला प्राप्त होतो आणि पितृदोष देखील दूर होतो. तसेच सर्व प्रकारचे ग्रहदोष जे आहेत तर ते सुद्धा दूर होतात. बऱ्याचशा वेळा असं होतं की कष्ट आणि मेहनत करूनही आपली प्रत्येक इच्छा पूर्ण होत नाही असं नाही. आणि म्हणूनच आपल्याला प्रत्येक कष्टाला, मेहनतीला यश मिळावं, नशिबाची साथ मिळावी आणि आपल्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण व्हाव्यात यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. तसेच आपल्या जीवनात आपल्याला भरपूर यश, संपत्ती, पैसा, समृद्धी, ऐश्वर मिळावं जशी आपली प्रत्येकाची इच्छा असते. माता लक्ष्मी, भगवान कुबेरांची कृपादृष्टी ही आपल्यावरती प्राप्त व्हावी. आपल्याला जीवनामध्ये कधीही आर्थिक समस्यांचा सामना करावा लागू नये. आपण जे काही कष्ट करतोय, जी काही मेहनत करतोय तर त्याला यश मिळावं यासाठीच आपल्याला हे उपाय जे आहेत तर ते करायचे असतात. ते उपाय खूप प्रभावी मानले जातात. बऱ्याच वेळा असं होतं की आपण भरपूर कष्ट करतो परंतु कष्ट करून सुद्धा आपल्याकडे पैसा हा येत नाही. आपल्याला पैशामागे धावत राहावं लागतं किंवा पैसा आला तरीही तो आपल्याकडे टिकत नाही. कोणत्याही कोणत्या मार्गाने तो पैसा हा पूर्ण हातातून घरातून निघून जात असतो, खर्च होतो, आपल्या कष्टाला यश मिळत नाही. आणि म्हणूनच जर तुम्ही श्रावण पौर्णिमेला हा एक उपाय केला तर तुम्हाला याचा खूप चांगला फायदा जो आहे तर तो मिळेल, यश प्राप्त होईल. तुमच्या आयुष्यामध्ये एखादा शत्रू असेल, तुमचा शत्रू वारंवार त्रास देत असेल, बऱ्याच वेळा आपल्याला घराच्या आजूबाजूला जळाऊ प्रवृत्तीचे लोक राहतात, हे आपल्यासमोर खूप गोड बोलतात परंतु त्यांच्या मनात आपल्याबद्दल वाईट विचार, वाईट भावना असते. आणि त्यामुळेच काय होतं की शत्रूंचा त्रास हा आपल्याला होत असतो. एखाद्या महत्त्वाच्या कामासाठी आपण जात असेल तर आपल्या या शत्रूंचा जो दोष आहे तर तो आपल्याला लागलेला असतो आणि अडचणी तयार होतात. आणि हा शत्रू नष्ट होण्यासाठी हा देखील उपाय खूप प्रभावी आहे. जेव्हा आपण ही एक वस्तू आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकत असतो तेव्हा आपले शरीर हे पवित्र होते आणि आपला आत्मा, मन यांचं शुद्धीकरण होतं.
तसेच बऱ्याच वेळा आपण आपल्या घरातून काही मा कामानिमित्त बाहेर जात असतो आणि बाहेर गेल्यानंतर काही ठिकाणी जातो, तिथली जागा जी आहे तर ती चांगली नसते, तिथे काहीतरी अपघात घडलेले असतात किंवा तिथे काहीतरी नकारात्मक ऊर्जा असते आणि अशा वेळी ती नकारात्मक ऊर्जा ही आपल्यासोबत आपल्या घरामध्ये प्रवेश करत असते आणि यामुळे आपल्या आयुष्यामध्ये अडचणी ज्या आहेत तर त्या निर्माण होत असतात. आणि म्हणूनच पौर्णिमेला स्नान करायला विशेष महत्त्व दिलं जातं. पौर्णिमा ही अशी तिथी आहे जी महिन्यातून एकदाच येते आणि या दिवशी आपण नकारात्मक वाईट शक्ती, इडापिडा, करणीबाधा दूर करण्यासाठी जे काही उपाय करतो तर ते खूप प्रभावी आणि यशस्वी असे ठरतात. तुम्हाला शनिवारी सकाळी लवकर उठायचं आहे. अगदी ब्रह्ममुहूर्तामध्ये उठून तुम्ही हे स्नान केलं तरीही याचा चांगला फायदा तुम्हाला बघायला मिळेल. ब्रह्ममुहूर्तावरती सर्व देवी देवता स्नान करतात, त्यामुळे वातावरणामध्ये सकारात्मक लहरी या खूप जास्त प्रमाणामध्ये सक्रिय असतात. जर ब्रह्ममुहूर्तावरती तुम्हाला हे स्नान करणं शक्य झालं नाही तर तुम्ही जेव्हा स्नान करणार असाल तेव्हा ही वस्तू आंघोळीच्या पाण्यामध्ये टाका. सकाळी उठल्यानंतर तुम्हाला सर्वात प्रथम आंघोळीचं पाणी काढायचं आहे. शक्य असेल तर हे कोमट पाणी घ्यायचं आहे, नसेल शक्य तर गरम घेतलं तरीसुद्धा चालेल. आणि आंघोळीच्या पाण्यामध्ये
ही जी वस्तू आहे तर ती तुम्हाला टाकायची आहे. आता बघा, वस्तू तर मी सांगणारच आहे, पण त्याचबरोबर एक लक्षात ठेवा की आपल्याला एक मंत्र देखील म्हणायचा आहे, त्याशिवाय ही आंघोळ जी आहे तर ती अपूर्णच मानली जाते. तो मंत्र मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा लिहून देईल, तिथून तुम्ही बघून देखील तो मंत्र जो आहे तर तो म्हणू शकता. आता कोणकोणत्या वस्तू ज्या आहेत तर त्या आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायच्या आहेत ते बघा. सर्वात प्रथम तुम्हाला एक प्लेटमध्ये ह्या सर्व वस्तू ज्या आहेत तर त्या काढून घ्यायच्या आहेत. थोडेसे जिरे तुम्हाला घ्यायचे आहे, थोडीशी बडीशोप घ्यायची आहे, अगदी चिमूट चिमूटभर ह्या वस्तू घेतल्या तरी चालेल. त्यानंतर काळी मिरी जी असते ना तर ती घ्यायची आहे आणि त्याचबरोबर थोडंसं गंगाजल तुम्हाला घ्यायचं आहे. आता ज्या तीन वस्तू मी तुम्हाला सांगितलेल्या आहेत ते थोड्याशा तुम्ही बारीक करून घेतल्या तरी चालेल किंवा डायरेक्ट जरी तुम्ही आंघोळीच्या पाण्यामध्ये त्या टाकल्या तरीही चालेल. या वस्तू ज्या आहेत तर त्या नकारात्मक शक्ती ज्या आहेत तर त्या नष्ट करण्यासाठी खूप प्रभावी मानल्या जातात. बडीशोपमुळं आपला जो बुध ग्रह आणि गुरुग्रह जो आहे तर तो स्ट्रॉंग होत असतो, शुक्रग्रह आपला स्ट्रॉंग होतो आणि त्याचबरोबर ज्या बाकीच्या वस्तू सांगितलेल्या आहेत तर त्यामुळे आपल्या जीवनामध्ये म्हणजेच आपल्या मनामध्ये जे काही सतत नकारात्मक विचार येत असतात तर ते सर्व दूर होण्यासाठी मदत होत असते. आणि एक चमचा गंगाजल तुम्हाला त्या आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचं आहे. त्यानंतर तुम्हाला आंघोळ करायची आहे आणि आंघोळ करत असताना हा जो मंत्र मी तुम्हाला सांगत आहे तर तो म्हणायचा आहे. मंत्र अशा पद्धतीने आहे बघा, गंगेचे यमुनेचैव गोदावरी नर्मदा सिंधू कावेरी जलस्मिन सिंधी कुरु. हा जो मंत्र आहे तर तो तुम्हाला म्हणायचा आहे. आता हा जर मंत्र तुम्हाला म्हणण्यासाठी खूपच अवघड वाटत असेल तर मग तुम्ही एक काम करू शकता, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम या मंत्राचं देखील तुम्ही पठण जे आहे तर ते करू शकता.
आता हा मंत्र मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा लिहून दिला. आता त्या मंत्राचा अर्थ काय आहे? गंगा, यमुना, गायत्री, नर्मदा, सिंधू, कावेरी ज्या सर्व ह्या पवित्र नद्या आहेत, ह्या पवित्र नद्यांचं मी आव्हान करत आहे आणि त्यांचं जे पवित्र पाणी आहे तर ते माझ्या आंघोळीच्या पाण्यामध्ये यावे अशी मी विनंती करत आहे आणि यामुळे माझ्या जीवनातील सर्व दुःख, दोष, दारिद्र्य, अडचणी जे आहेत तर त्या दूर होतील. भगवान विष्णू आणि देवी लक्ष्मीची आपल्यावरती अखंड कृपा होईल. असा हा प्रभावी उपाय तुम्हाला करायचा आहे. अगदी साधा सोपा आहे, तुम्ही करून बघा, याचा खूप चांगला फायदा हा तुम्हाला बघायला मिळेल. सर्व शत्रू संपून जातील, कुटुंबावर कधीच वाईट संकट येणार नाही. करून बघा. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.